लाडक्या बहिणीवर अन्याय नको त्यांना तातडीने दाखले द्या या कामी आर्थिक शोषण होता कामाने अप्पर तहसीलदारांकडे पृथ्वीराज पाटील फाउंडेशनची मागणी महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालविकास विभागाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीचा शासन निर्णय काढला आहे तथापि बऱ्याच वेळा असे शासन निर्णय पारित होतात परंतु प्रशासकीय स्तरावर तातडीने अंमलबजावणी होत नाही अशा योजनांचा लाभ घेण्यासाठी आवश्यक दाखले देण्यास टाळाटाळ केली जाते विशेष करून महिलांना दाद दिली जात नाही हा प्रकार या योजनेबाबत घडू नये मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी उत्पन्नाचा व रहिवासी डोमिसाईल हे अत्यंत महत्त्वाचे आहेत तरी अप्पर तहसीलदारांनी सरकारी नियमानुसार फी आकारणी करून असे दाखले तातडीने द्यावेत या प्रकरणी लाडक्या बहिणींचे आर्थिक शोषण होऊ नये व त्या लाभापासून वंचित राहू नयेत याची काटेकोर दक्षता घ्यावी असे आदेश सेतू सेवा सुविधा केंद्रास द्यावेत अशी मागणी पृथ्वीराज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली फाउंडेशनचे अध्यक्ष बिपिन कदम यांनी सांगलीच्या अप्पर तहसीलदार अश्विनी वरुटे यांच्याकडे समक्ष भेट देऊन निवेदनाद्वारे केली आहे यावेळी फाउंडेशनचे अध्यक्ष बिपिन कदम शीतल सदलगे अल्ताप पेंडारी आशाताई पाटील मारुती देवकर अजय देशमुख प्रशांत देशमुख व फाउंडेशनचे कार्यकर्ते उपस्थित होते